कोल्हापूरमधील पन्हाळा तालुक्यातील उतरे गावामध्ये ही घटना घडली आहे. भाचीच्या लग्नाच्या स्वागत समारंभासाठी आयोजित करण्यात आलेल्या भोजनाच्या कार्यक्रम भोजनाच्या कार्यक्रमात मामानेच विष कालवले. ही माहिती समोर आल्यानंतर गावात एकच खळबळ उडाली आहे. या आरोपीचं नाव महेश ज्योतिराम पाटील असं आहे. आरोपीने आपल्या भाचीच्या लग्नाच्या जेवणात विष का टाकलं याचं धक्कादायक कारण आता समोर आलं आहे. महेश या आरोपीचा भाचीच्या लग्नाला विरोध होता. आपल्या मर्जीविरोधात भाचीने लग्न केल्याचं महेश यांना आवडलं नव्हतं. मात्र आठवड्यापूर्वीच भाचीने गावातील मुलासोबत पळून जाऊन लग्न केल्याने बदनामीच्या रागातून महेशने हे कृत्य केल्याची माहिती समोर आली आहे. पळून जाऊन लग्न केलेल्या या मुलीच्या घरच्यांनी तिचं हे लग्न स्वीकारलं. या दोघांचा स्वीकार केल्यानंतर लग्नाच्या आठवड्याभरानंतरच घरच्यांनी गावकऱ्यांसाठी भोजन समारंभाचे आयोजन केले होते. मात्र या समारंभाच्या जेवणात मुलीवरील राग काढण्यासाठी महेशने जेवणामध्ये विष कालवलं. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी महेशचा शोध सुरू आहे. लग्नाच्या रिसेप्शन निमित्त आयोजित भोजन समारंभातील जेवणात विषारी औषध टाकताना महेशला आचार्याने पाहिलं होतं. त्यामुळे त्याचा भांडाफोड झाला. त्यानंतर महेशने तिथून पळ काढला असून तो फरार आहे.